ती आणि संध्याकाळी काढतो.
एकदम सुंदर आणि छान असे रेडी झालेले आहेत. आता टेस्ट बघूया. हम्म, एकदम कुरकुरीत. तर कोणाला हवे असतील तर नक्कीच.
काका ना
अख्ख्या डाळीचा वडा आहे ना, काय बोलला?
डाळ झाली, मुगाची डाळ, हिरवी मुगाची डाळ. हा
अख्खी डाळ. आणि परत हा, आपण आर के वडापाव म्हणून तिथे आलेलो आहोत.
ही बघा.
हे नित्यानंद स्वामींचं जे वज्रेश्वरी आहे गणेशपुरी तिथे आहे. आणि हे आर के वडापाव, काय दादा नाव काय सांगशील?
माझं नाव दर्शन गुप्ता.
आणि हे तू आता जे बनवतोस ते काय आहे बोलास?
हे आहेत ग्रीन मुगाचे डाळ वडे.
हा, पूर्ण अख्खे मूग असलेले डाळ वडे आणि हे तुझे फेमस आहेत एकदम, बरोबर.
ही असते, त्याच्यात असते अख्खी मुगाची डाळ, हे फेमस.
इथली फेमस आहे तुमची, लोक लांबून लांबून येतात आणि मी पण खाल्लंय एक नंबर.
हो हो, लोक भरपूर
मागच्या वेळा खाल्लं होतं म्हणून आता व्हिडिओ बनवतोय. एकदम कुरकुरीत आणि एकदम फर्स्ट क्लास. तर कोणाला खायचे असतील इकडे तर नक्कीच ह्या आपल्या गाडीला भेट द्या. याचं नाव आहे दर्शन म्हणून आहे, आर के वडापाव गणेशपुरी.
दर्शन आर के वडापाव गणेशपुरी.
धन्यवाद. आता तुम्हाला दाखवतो वडे कसे होतात ते. हे टाकलेले आहेत बघा, आता तळतोय मस्तपैकी.
त्याला दोन तीन प्रोफे प्रोसेस आहेत.
बरोबर. हां, काय असतं ते सांगशील जरा?
त्याला आता हाफ फ्राय करून पुन्हा चपटा करून परत त्याला डबल फ्राय करणार, त्याच्यानंतर ते तयार होतील,
ओके. हा, त्यामुळे ते क्रिस्पी होतात एकदम.
त्याच्यामुळे ते क्रिस्पी होतात.
बरोबर. आपण ते पण बघूया.
हां,
हां, आता याचे चपटे करून तो टाकतोय आतमध्ये.
आता हे डबल फ्राय होणार चपटे करून
डबल फ्राय होणार, बरोबर. एकदा फ्राय करून परत एकदा फ्राय आता चपटे करून.
पुन्हा.
असे बघा आता हे चपटे झालेले आहेत तयार. अजून एकदा फ्राय करणार, बरोबर?
हो, आता ते करपावे नाही म्हणून थोडा कमी ह्याच्यात काढून घेतो.
हा, कमी मध्ये याच्यामध्ये काढून घ्या.
माझ्याकडे
तसेच याच्याकडे समोसा पाव, तसेच वडा, ही भजी, कांदा, ही कसली कोणती आहे?
कांद्याची सॉफ्ट भजी, कांद्याची सॉफ्ट भजी म्हणजे लहानापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळे खाऊ शकतात.
कांद्या कांद्याची सॉफ्ट भजी, मोठं खा खा. आणि हे पॅटीस आहे.
पॅटीस.
असे हे चार पाच पदार्थ इकडे मिळतात आणि ते एकदम सगळे चविष्ट आहेत. तर नक्कीच एकदा याला भेट द्या दादाला, बरोबर?
नक्की या. दादांचं नाव सांगा, डिस्काउंट शंभर टक्के.
अरे बापरे, डिस्काउंट नको. ओके.
अहो
आता आपले रेडी झालेले आहेत बघा आता. वाव, डाळ वडे एकदम कुरकुरीत आणि फर्स्ट क्लास. आणि याची किंमत किती आहे ना?
वीस रुपयाचे तीन पीस.
वीस रुपयाचे तीन पीस देतो. एकदम रिझनेबल किंमत आणि चविष्ट, अप्रतिम, एकदम छान. तर आपण आता रेडी झालेले आहेत वडे. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम क्रिस्पी आहेत एकदम मस्तपैकी आणि गरमागरम अख्ख्या मूग डाळीचे, हा मूग डाळीचे, अख्ख्या मूग डाळीचे हे एकदम. आणि ओली असते परत ना, म्हणजे मोड आलेली, मोड आलेली असते.
हां, मोड आलेली असते.
असे एकदम सुंदर आणि छान असे रेडी झालेले आहेत.
सकाळी भिजून ठेवतो ती आणि संध्याकाळी काढतो.
आता टेस्ट बघूया.
हम्म, एकदम कुरकुरीत. तर कोणाला हवे असतील तर नक्कीच आर के वडापाव, हम्म, काय बोलतात त्याला?
नित्यानंद स्वामी टेम्पल.
हा, नित्यानंद स्वामींच्या मंदिरात जातानाच गल्ली रोडलाच आहे हे.
हा भद्रकाली देवीचा मंदिर आहे, याच्या समोरच्या साईडलाच आहे.
हा, वा वा, thank you. तर नक्की याला भेट द्या. धन्यवाद.